विधानसभेत टॅक्सीबाबत केलेल्या वक्तव्यावरून वाहतूक मंत्री मॉविन गुदिन्हो यांना धमकावल्याची ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. क्लिप फॉरवर्ड करणे थांबवावे आणि धमकी देणाऱ्या अनोळखी व्यक्तींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी मंत्र्यांच्या खासगी सचिवांनी केली. याकडे सभापतींनी जातीनं लक्ष घालावं, अशी मागणीही मॉविन गुदिन्हो यांनी केली आहे. वाहतूक मंत्री मॉविन गुदिन्हो यांनी पोलीस महासंचालकांना पत्र पाठवून या संदर्भात सभापतींना पत्रही लिहिलंय. ॲप आधारित टॅक्सीबाबत विधानसभेत बोलल्यानंतर हा प्रकार घडला. यामुळे विधानसभा सदस्यांचा हक्कभंग झाला आहे. त्यामुळे संशयितांवर कारवाई करावी, अशी मागणी मॉविन गुदिन्हो यांनी केली आहे. 22 जुलै 2024 रोजी व्हॉट्सअपवर एक ऑडिओ क्लिप शेअर केली जाऊ लागली. यात एक अज्ञात व्यक्ती टॅक्सी चालक असल्याचा दावा करत असून तो मंत्री गुदिन्हो यांना कोकणी भाषेत धमकावण्याचा प्रयत्न करत आहेत. गुदिन्हो यांना मारण्यासाठी लोकांना आणि टॅक्सी चालकांना तो प्रवृत्त करत असल्याचं दिसत आहे. अनोळखी ऑडिओ क्लिपचा स्रोत शोधून त्या क्लिपचा प्रसार थांबवावा, अशी मागणीही थोरात यांनी केली आहे.